तर हाय मित्रांनो, शुभ सकाळ. तर आता वाजलेत साडेसात वाजलेत. तर आम्ही आलो आहे महाबळेश्वरला. हे बघा, तुम्ही पाठीमागे बघू शकता महाबळेश्वर बस स्टँड. तर आम्ही आता चाललो आहे तापोळ्यामध्ये. तर महाबळेश्वरहून साडेआठची बस आहे. साडेआठच्या बसनी जाणार आहोत आम्ही तापोळ्याला. तर कसं जायचं कसं नाही ते तुम्हाला मी सांगेन या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. तर चला तर मग थोडा नाश्ता करतोय आम्ही. नाश्ता करून मग साडेआठच्या बसने आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक सांगायचं आहे की इथे टॅक्सीवाले भरपूर जण आहेत, तर त्याच्यामागे पडू नका तुम्ही, तर तुम्हाला महागात पडेल ते टॅक्सी. बाराशे रुपये घेतात. तर तुम्ही एस टीने जाऊ शकता तापोळ्यामध्ये. तापोळ्यामध्ये गेल्याच्या नंतर कसं उतरायचं कसं नाही, कुठं उतरायचं, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगेन. चला तर मग, हा महाबळेश्वर बसस्थानक आहे. तर इथून आता आम्ही सव साडेआठची बस पकडून तापोळ्याला जाणार आहोत. तर महाबळेश्वर to तापोळा. तर आता आम्ही बसलो आहे बसमध्ये. साडेआठची बस आहे, हे बघा, चांगली आहे बस, खाली आहे पूर्ण. तर सुटलेली आहे आता, साडेआठ वाजले. तर बघू शकता तुम्ही, तिकीट पण बघा किती आहे. तिकीट दाखवतो तुम्हाला. सत्याहत्तर रुपये तिकीट आहे, सत्याहत्तर. तर एक फुल आणि एक हाफ, म्हणजे बघा बाराशे रुपये कुठे आणि सत्याहत्तर रुपये कुठे राहिले. तर तुम्ही येणार असाल तर बसनी या, तर सत्याहत्तर रुपये तुम्हाला बरं पडेल आणि बाराशे रुपये कुठे राहिले.
साडे ना आमच्या गाडीला येत गाडीला जायचं म्हटलं की मग घरी जायला साडे अकरा वाजता. गाडीला मग दहा वाजता मी घरी पोहोचतो. हा हा हा. त्यांची पण नाही का ललिता.
गेली बस. हाय मित्रांनो, आता आम्ही उतरलो आहे. कृष्णा गार्डन हॉटेल हा बस स्टॉप आहे, तिथे उतरायचं आहे. आणि वाघेराच्या पुढे कृष्णा हॉटेल हा बस स्टॉप लागेल, तिथे तुम्ही उतरू शकता. त्याच्यानंतर तिथून राईट मारून तीन किलोमीटर शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम हा रिसॉर्ट लागेल, तर तुम्ही तिकडे जाऊ शकता येणार असेल तर. समोरचा हे दिसतं ना समोर.
अरे, कल बोला था ना तुझे करने के लिए, तो क्यों नहीं किया था?
हे नाही दिसत.
तो कल ही ना बोल दे, दूसरा बंदा देख लेता मैं। हम्म? हाँ, मैं दूसरा बंदा देख लेता ना। नहीं बोलता तो हाँ भी बोल रहे हैं, टाइम भी नहीं बोल रहे, तो ऐसे कैसे होगा? कुछ ना कुछ छोड़ना तो पड़ेगा ना। सब कुछ तेरे, तेरे को ही चाहिए तो कैसे मिलेगा? नहीं मिलेगा। हम्म. अभी का अभी चाहिए मुझे। हम्म. और तुझे टाइम नहीं है तो बोल दे कि नहीं होगा करके, लेकिन ऐसा मत कभी किया है। ठीक है, दे फोन दे, मैं बात करता हूँ। हा श्योर, सांगितले त्याला करेल. ठीक आहे. किती वाजता निघणार आहे?
तर आम्ही आलेलो आहे आता शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम आणि तर तुम्ही बघू शकता मस्त आहे पॅसेज वगैरे मस्त आहे. रूमा पण तुम्ही बघू शकता या कशा आहेत त्या. हे रात्रीचा एकदम व्ह्यू आहे ना, भारी वाटतो. कारण मोबाईलमध्ये बघितलेलं मी, तर बघूया आज रात्री माहिती पडेल. रात्री तुम्हाला व्ह्यू दाखवीन हा तुमचं तुम्हाला. स्विमिंग पूल पण आहे खाली, मस्त वाटतं एकदम व्ह्यू. तो कोयना बॅकवॉटर आहे तो तिकडे, तो बघा. हा बघा, इथे संध्याकाळी साडेचार वाजता बोटिंग करायला जायचं आहे. ते ती पण ती व्हिडिओ सेपरेट असेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कसं यायचं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. महाबळेश्वरवरून एक साडेआठची बस आहे, त्या बसने तुम्ही आपला तर तो कृष्णा हॉटेल आहे, त्या कृष्णा हॉटेलजवळ उतरलात ना तुम्ही तर तुमचं तुम्हाला या रिसॉर्टमधून माणूस न्यायला येतील तिथे कमी ह्याच्यामध्ये. म्हणजे जायचं सत्याहत्तर रुपये झाले आणि दोघांचे आमच्या माझा फुल तिकीट होता आणि ह्या मिसेसचा माझ्या हाफ तिकीट, म्हणजे लेडीजला हाफ तिकीट आहे, जेंट्सला फुल तिकीट आहे त्या बसने. ते तुम्हाला माहितीच असेल. तर तुम्ही येणार असेल ना तर नक्की या, या व्हिजिट करा, मस्त आहे एकदम. आलेलं आहे. हे बघा, शिरा आहे, वाटाणा आणि बटाट्याची भाजी आहे, पपई आहे, फ्रूट, अजून पुऱ्या मला वाटतं येतात. तर ना ब्रेकफास्टसाठी हा आहे आज. तर बाकीचे तुम्हाला नंतर व्हिडिओ दाखवेन, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बायको इकडं बसले.
पुरे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मला वाटतं ह्याच्यातच पोट भरायचा. भरल ना पोट? हा,
हम्म.
कसा आहे टेस्ट केलं, कसं आहे?
छान आहे.
हा, चांगला आहे.
छान आहे.
पुरी बघ एक खाऊन, पुरीची टेस्ट कर.
उपमा आहे. गरम गरम.
गरम गरम आहे,
हम्म. छान आहे.
चांगली आहे,
हम्म.
मस्त आहे. शिरा बघतो टेस्ट करून.
शिरा नाही ते.
उपमा आहे ना, <laughs> शिरा आहे.
नाही.
चांगला आहे उपमा पण. पुरी बघूया एक टेस्ट करून.
घ्या.
चांगली आहे टेस्ट याची पण, चांगली झाली. मस्त आहे. शिवसृष्टी हा लोगो आहे शिवसृष्टी ॲग्रो टुरिझमचा, बघा तुम्ही बघू शकता. इथे सर्व लंच बिन सर्व इथेच भेटतो, तर तुम्ही इथे सर्व तुम्हाला होईल, लंच बी इथे होईल सर्व, तर बघू शकता हे.
हम्म.
हां घे, हां हां घे, वड कर कर.
तर मित्रांनो, आम्ही आता हॉटेलमधून स्विमिंग पूल करण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्ही बघा, स्विमिंग करतो आम्ही आता. तर साडे अकरा वाजलेत, तर साडे अकरापर्यंत साडेबारापर्यंत स्विमिंग करणार आहोत. तर तुम्ही आलात तर स्विमिंग पूल करा. थंडी खूप आहे आणि पाणी एकदम थंडगार आहे ना एवढा, तर आतमध्ये उतरू शकत नाही असं एवढं थंड फ्रीजसारखं पाणी आहे.
काय?
सांग काय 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 काय
भेंडीची भाजी आहे,
बोल.
वांग्याची भाजी आहे आणि डाळ आहे, पापड आहे आणि चपाती आहे.
हा इकडे सॅलेड आहे आणि ती काय
लोणचं आहे, चटणी.
लोणचं चटणी आणि इकडं
चपाती लागेल दादा सांगायचं.
हो हो इकडं चपाती आहे, चिकन आहे. ती ती यातली दिलेली आहे बाई भेंडीची भाजी. ती मला नको, ते खा तू, मला नको ते.
आ
तुला हे पाहिजे असलं घे. होय, हे पाहिजे असलं तर घे घे.
हम्म, ते
ती दे शेवट मला.
काय ही?
हं भेंडी आहे ना, हां मग ती दे मला.
हम्म.
हे घे तुला मग.
नहीं, अगर लगेगा तो मैं लाता हूँ, ऐसा कुछ नहीं है। चाहिए तो बताइए, ऐसा कुछ नहीं है, दोनों को चलता है।
हा ले.
गोड बघा केक दिले आणि हे श्रीखंड आहे मस्त. बघूया आता कसं टेस्ट आहे ती.
छान आहे केक, खूप छान आहे. चव पण खूप छान आहे.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती आवर्जून कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.